मासं तर लय आहेत, पण चांगले कुठे गावत नाहीत.
अरे ई झे दादा, आवरी भारी सुरमई नाही घेस.
द्या द्या ताई,
पनवेल बाजाराच्या आन भारी सुरमई हांदी.
द्या द्या, घेऊन चाललो आता राई गार्डनला, कर्जतला.
घे, तशी नको उलटी पकड.
आता बनवूया सुरमई फ्राय. हा टाकलं लाल तिखट, हा आपला मिरची पावडर, फिश मसाला, मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. टाकलं लिंबू. हा आपला रवा आहे. यात यात घेतलं तांदळाचं पीठ, मगाशी घेतलं नाही ना त्याच्यात. आता इकडे तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकूया. आता हे तयार झालं आहे, आपण काढून घेऊया.
मंडळी, कामोठे आणि ऐरोलीचा टेस्ट भारीच आहे, पण आता दादा घेऊन आला आहे तुम्हाला मंडळी इकडे राही गार्डन माथेरानला. तुम्ही पाहू शकता ही आहे आपल्यासमोर मस्त अशी सुरमई थाळी. ताईंनी आपल्याला मस्त सुरमई बनवून दिली झटपट चुलीवरची ती पण. ठीक आहे, सोबत तुम्ही पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही आहे, ही बांगड्याची ग्रेव्ही असते. त्यासोबत इकडे तुम्हाला बासमती तांदळाचा राईस मिळेल आणि त्यासोबत इकडे मस्त अशा तांदळाच्या दोन भाकरी आणि कांदा लिंबू, एकदम रिजनेबल आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी राही गार्डन किती निसर्गरम्य आहे तुम्ही पाहू शकता इकडे. तिकडे तुम्ही पाहू शकता लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे, गार्डन आहे. आणि तिकडे माथेरान आणि तिकडे तुम्ही पाहू शकता माथेरान, जबरदस्त नजारा आहे. आणि इकडे राही गार्डन, ए सी आणि नॉन ए सी दोन्ही तुम्हाला इथे मिळेल आणि सोबत एवढं सुंदर जेवणाचा आनंद घेता येईल. म्हणजे आपण तर आता आनंद घेऊया, सुरमई ट्राय करूया मंडळी, चुलीवरची सुरमई ट्राय करूया. हम्म त्यांचा घरगुती मसाला आहे ना जबरदस्त आहे. सोबत ग्रेव्ही ट्राय करूया.
हम्म सुपर. म्हणजे नजारा जेवढा सुंदर आहे तेवढं टेस्ट पण तेवढीच भारी आहे. या माथेरानला जाताय, माथेरानला एन्जॉय करून या. आपण थांबताना येताना राही गार्डन नक्की थांबा. खाली ॲड्रेस दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, या आनंद घ्या. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण टाटा, बाय, टेक केअर.